नमस्कार, मी शरयू मच्छिंद्रनाथ शेंडगे. SHARAYU SHENDAGE या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. दावं या कथासंग्रहातील मागील दोन कथांना आणि माझ्या कथनाला आपण भरभरून प्रतिसाद दिलात, फोन कॉल केलेत, उत्कृष्ट अभिप्राय दिलात, त्याबद्दल मी आपली आभारी आहे. आज आपली शीर्षक कथा आपल्यासमोर घेऊन येत आहे. कथेचं नाव आहे दावं. सकाळपासूनच आभाळ गच्च होतं. कालच्या परतीच्या पावसानं वल्ली झालेली लाकडं पेटता पेटत नव्हती. चुलीत फुकून फुकून बना बेजार झालेली. घरातलं राखेल बी सपल्यालं. कागदाचं बोळं सारून बना चूल पेटवायला बघत होती, पर चूल काय पेटायचं नाव घेना. अजून स्वयंपाकाचा पत्ता नव्हता. बनाचं डोळं चोळून चोळून लाल झालेलं. समध्या घरभर धूर पसरला. आता मात्र तासभर दोन्ही गुडघ्यात मान घालून बसलेला संख्या उसळला. अगं फुक की चुलीत, अशानं डोळं घालवशील की माझं. धुरानं संख्याला पार एरगडलं होतं. अरे अजून बी आटपलं नाही सोय तुझं, अजून बी इथंच आहेस. अरे गार पाण्याची आंघोळ कर आणि जा की शाळेला. दुपारच्या सुट्टीत म्या तुला भाकर घेऊन येते. चूल फुकत फुकतच बना बोलली. हे बघ आई, मी तुला एकदाच सांगितले हरणीला दवाखान्यात घेऊन जायला. तुम्ही तिला दवाखान्यात घेऊन गेल्या बिगार मी काय शाळेत जाणार नाही. 2 दिवस झालं हरणी निश्चित पडली या, पाण्याला सुधीक तोंड लावना झाल्या. तिला दावायला नका दवाखान्यात. तुझा बा गेलाय गावात पैशाची जुडणी करायला. तो आला की आम्ही दोघं हरणीला घेऊन जातो दवाखान्यात. तू काय बी करू नकोस काळजी तिची. जा बाबा आता तू आंघोळ कर आणि जा शाळेला. जा, आवर आवर लवकर. शाळेची ये झाली आहे ना आणि परीक्षा बी जवळ आली आहे म्हणतोस. जा, शाळा चुकू नकोस. नाही, मी नाही म्हटले ना वा, नाही म्हणजे नाही. आधी हरणीला दवाखान्यात न्या, मगच मी शाळेला जाणार. संख्या काय केल्या बनाचं ऐकना. अरे संख्या, अरे तुझ्या बाजवळ पैसे नाहीत, अशी का झडती घेतोयस माझी? आमासने काय हरणी नगा आहे वय? बना काकुळतीला आले. पैसे नाही म्हणत्यास, कुठं गेल्या हरणीच्या दुधाचं पैसे? संख्यानं शेवटी मनातनं बोलून टाकलं. अरे आटली या ती. अगं आये, आता ती आटली या, आधी दूध देतीच होती ना, त्या पैशाबद्दल विचारतोय मी, ते कुठं आहेत पैसे?
संख्या आता चिडीला पडला होता. तुला ठावं नाही होय संख्या? घरात का एकच गोष्ट लागत्या होय? तुझ्या शाळेचा खर्च, कापडं, सणवार, समध्या घरातला खर्च हे समजा हरणीच्या दुधावरच चालले ना. त्यात तुझा बायो असा. असं म्हणत असतानाच बनाची नजर समोर गेली. अरे माझ्या कर्मा! बनानं डोसक्याला हात लावला. नानीच्या गटारावरनं संख्याचा बा धडपडत येत होता. अंगावरची कापडं राड रिबीट झालेली, कॅस इसकाटलं होतं, पायात चप्पल दिसत नव्हतं, हाताची दोन्ही ढोपरं रक्तबंबाळ झालेली. ए बने, कुठं गेलीस मारायला? संख्याचा बा बनाला बाहेरनंच हाय मारायला लागला. संख्यानं काय वळखायचं ते ओळखलं आणि एकसारखा खड्ड्याकडे पळ सुटला. बना आपलं डोसकं धरून बसली. दररोजचाच ह्यो तमाशा. बनाचं नवऱ्या मोरं काय सुधीक चाललं नव्हतं. अगदी मुकाट्यानं हे समज सोसत होती. संख्यानं पुढचा सीन वळखला होता. त्यानं माळावरचा खड्डा गाठला. खड्ड्याचा आणि संख्याचा संबंध त्याच्या लहानपासून होता. 15 ते 20 फूट खोल असलेल्या खड्ड्याचं आणि संख्याचं जगावेगळं नातं होतं. 2-3 दिवसाच्या मुसळधार पावसानं आता खड्ड्यात बरंच पाणी साठलं होतं. पळून पळून घाम्याघूम झालेला संख्या गापदेशी खड्ड्याच्या काठावर जाऊन बसला. काठावरची दगडं पाण्यात मारायला लागला. पाण्यावर तरंग उमटायला लागलं आणि प्रत्येक तरंगाबरोबर एक अशा संख्याच्या अनेक आठवणी खड्ड्यात फेर धरून नाचायला लागल्या. संख्या आणि संख्याचा आजा गोट्यातली समधी जनावर घेऊन या माळावर यायचीत. दिसभर जनावरं माळावर चरायचीत आणि आजा संख्याला गोष्टी सांगायचा. समध्या जनावरात हरणीवर आज्जा नातवाचा लय जीव. जीव लावण्यासारखीच होती हरणी. चंद्री गाईचं गोंडस पाडते, दिसायला लय देखणं. हरणी जन्मल्यावर 2-3 दिवसातच चंद्री गाय मेली. हरणी पुरकी झाली. दुधा वाचून तिचं हाल व्हायला लागलं. संख्या हरणीकडे बघून रड रड रडायचा. आजा कसाबसा संख्याची समजूत काढायचा. वरचं दूध पाजून हरणीला मोठी केली. संख्या रोज हरणीची काळजी घ्यायचा. तिला चारा घालणं, पाणी पाजणं, आंघोळ घालणं ही समधी कामं संख्या आवडीनं करायचा. तासन तास गोट्यात हरणीबरोबर बोलत बसायचा आणि हरणी सुधीक त्याला कधी हमरून कधी आपली मान डुलवून साथ द्यायची. संख्याला मित्र असं कुणी नव्हतं. शाळेतल्या गमती जमती, पोरांच्या तक्रारी तो हरणीलाच सांगायचा.
शाळा परास गोट्यातच हरणीच्या संगतीतच त्याचा जीव रमायचा. कवा एकदा शाळा सुटते आणि हरणीकडे जातोय असं त्याला व्हायचं. दिस जातील तसं हरणी मोठी होत गेली. समध्या जनावरांच्या कवा पुढं कवा मागं ती दिमाखात चालायची. माळावर चरणं म्हणजे तिचं जीव की प्राण. समध्या जनावरावर तिचीच दादागिरी. एखादं जनावर कळपाबाहेर जात्याला दिसलं की हरणी जोर जोरात हंबरायची. ती जाईल तिकडंच बाकीच्या जनावरांनी तिच्या मागणं जायचं. पुढं जाता जाता मधीच ती मागं फिरून मागं बघायची. समध्या जनावरात तिच्या विरुद्ध वागायची कुणाची टाप नव्हती. कळपावर दांडगा वचक तिचा. एक दिस नेहमीप्रमाणे संख्या आणि त्याच्या आजानं जनावरांनी माळावर चरायला नेलं. जनावरं चरण्यात आणि आजा नातू गोष्टीत गुंग झालेली. अचानक समध्या जनावरांचा आरोडयोट सुरू झाला. संख्या कावराबावरा झाला. काय झालं हे कळायला मार्ग नव्हता. आजा ताडदिशी उठला. कळपाच्या दिशेनं दोघांनी आपली नजर टाकली. समधी जनावरं खड्ड्याच्या काठावरनं खड्ड्यात बघत होती. समध्या माळावर जनावरांचा हंबरडा घुमत होता. हरणी सैरभैर झालेली. कानात वारं शिरावं तसं हरणी त्या दोघांच्याकडं अगदी सुसाट धावत आली. जीव तोडून हंबरायला लागली. आज्जाचा सदरा तोंडात धरत ती वरडायला लागली. काय ग हरणे, काय झालंय तुला? का अशी करायला लागल्यास? अगं थांब की, काय झालंय? आज्जानं हरणीच्या पाठीवर हात फिरवून विचारलं. आबा, हरणी तुला कुठं तर चल म्हणत्या बघ, चल बघूया काय झालंय ते. हरणीच्या तोंडातनं आज्जाचा सदरा संख्यानं कसाबसा सोडवला. हरणीच्या मागणं आज्जा नातू पळत सुटलं. खड्ड्यात वाकून बघत्यात तर गाबणी म्हस खड्ड्यात पडली होती. तिला वर यायला वाटच नव्हती. संख्या पळ, गोट्यातल्या खुट्टीला दोर अडकलाय बघ, जा घराकडे आणि लवकर घेऊन ये. म्या इकडं कुठं मोठं लाकूड दिसतंय का बघतो. हाय आबा मोठं लाकूड, त्या बाबळीच्या खाली परवा मी मोठं लाकूड बघितलं होतं बघ, जावा ते आणा जावा, मी तवर दोर घेऊन येतो. संख्या वाऱ्याच्या वेगानं पळत सुटला. गोट्यातल्या खुट्टीला अडकवलेला दोर त्यानं काढला आणि परत कुठंही न थांबता एकसारखा खड्ड्याकडे पळत सुटला. तवर इकडं आजानं बाबळीखालचं मोठं लाकूड ढकलत ढकलतच खड्ड्याजवळ आणलं आणि खड्ड्याच्या आतल्या बाजूला ते उभं तिरकं टाकून ठेवलं. हे घ्या आबा, आणला बघा दोर, संख्यानं धापा टाकत सांगितलं.
संख्या, आता तू असं कर, ह्या लाकडावरनं खाली उतर आणि दोर म्हशीच्या गळ्यात बांधून माझ्याकडं फेक आणि म्हशीला लाकडावरनं हळूहळू वर चढव, जा लवकर. आजानं जसं सांगितलं तसं नातवानं केलं. गाभणी म्हस वर आली. जीव भांड्यात पडला. सैरभैर झालेली हरणी शांत झाली. त्या दिवसापासून हरणीचं कळपात वजन वाढलं. संख्याला ती जास्तच आवडायला लागली. आजा वारल्यावर संख्याच्या बानं समधी जनावर ऐकली. संख्याच्या हट्टापायी हरणी तेवढीच गोठ्यात उरली. संख्या आता जरा तिची जास्तच काळजी घ्यायला लागला. आज 2 दिवस झालं हरणीनं चालायला तोंड लावलं नव्हतं. पाण्याकडं सुधीक ती बघत नव्हती. संख्या चरकला. बनाच्या मागं त्यानं एकच दवाखान्याचं टुमणं लावलं होतं. पर दारुड्या नवऱ्यामोरं बना हातबल झालेले आणि हरणीला दवाखान्यात नेल्या बगीर संख्या काय केल्या शाळेत जाईना. इकडं शाळेत 8वीच्या वर्गात बाईंनी हजेरी घ्यायला सुरुवात केली. सलग 2 दिवस संख्या गैरहजर होता. संख्याला आणायला 2 जबाबदार पोरासनी बाईंनी संख्याच्या घराकडे धाडलं. दारूच्या नशेत तर्र झालेला संख्याचा बा काय बाय बडबडत होता. धुमसत्या चुलीमोर बना डोसक्याला हात लावून बसली होती. इसकटलेल्या वाळूतनं समध्या मुंग्या बाहेर पडाव्या तसं अनेक विचार बनाच्या मनात येत होता. सासऱ्यानं फुलवलेल्या संसाराचा नवऱ्यानं पाक इस्कूट केला होता. दारूपायी संसाराची धुळदाण उडाली होती. संख्याच्या शिक्षणाकडं त्याचं अजिबात लक्ष नव्हतं. कशाचं भानच राहिलं नव्हतं त्याला. संख्या, ए संख्या, अरे शाळेत चल, बाईनी तुला बोलिवले. पोराने दारातच हाक मारली. तशी बना भानावर आली. काय रे पोरानो, काय झालं? काकू, संख्याला शाळेत न्यायला आलोय आम्ही. बाईनी त्याला बोलिवलंय. कुठं आहे त्यो? बरं झालं बाळानो तुम्ही आलासा. सकाळपासनं म्यासुधीक त्याला हिनवण्या करायला लागली शाळेत जा म्हणून, तवा त्यो जाईना. आता असं करा, संख्याचं दप्तर आणि तिची शाळेची कापडं म्या तुम्हाला देते. त्यो त्या खड्ड्याजवळ बसला असेल, जावा घेऊन त्याला शाळेत. बरं बरं, द्या ते दप्तर आणि शाळेची कापडं, तिकडनंच त्याला घेऊन जातो शाळेत. चोर पावलानं बना आत आले. सोप्यातल्या देवळीतलं संख्याचं दप्तर आणि दांडीवरली कापडं घेतली आणि पोरांकडे दिली. पोरं खड्ड्याकडे आली. पोरं दिसताच संख्या माळावर पळत सुटला. पर सकाळ धरणं उपाशी असलेल्या संख्याला काय पळायला जमलं नाही, लगेच धापायला लागला.
पोरांनी त्याला गाठलं. बाईनी तुला शाळेत बोलवले, धापा टाकतच पोरं म्हणाले. मी नाही येणार शाळेत. हरणीला दवाखान्यात नेल्याबगैर मी शाळेत पाय टाकणार नाही. संख्या आपला हेका सोडायला तयार नव्हता. आम्ही सांगतो तुझ्या बाला, नेईल तो हरणीला दवाखान्यात, पर तू चल बाबा शाळेत. मी नाही म्हटले नवा, हरणी तिकडं गोट्यात मरायला लागल्या आणि मी काय करू शाळेत येऊन? हे बघ संख्या, शाळा सुटल्यावर आपण वर्गातली समधी पोरं मिळून हरणीला दवाखान्यात घेऊन जाऊया. ऐक आमचं आणि चल शाळेत. संख्याचं हरणी प्रेम समध्या वर्गाला माहीत होतं. हे मी कसं खरं समजायचं? पोरानं जरा विचार केला. आपल्या खिशातला 5चा डॉलर काढला आणि म्हणाला, हे घे, हे माझं 5 रुपये. हरणीला दवाखान्यात जाऊन आणूस तोर तुझ्याकडेच ठेव. बळजबरीनं पोरानं संख्याच्या हातावर 5 रुपये ठेवलं आणि त्याला विश्वासात घेतलं. पर हरणीला दवाखान्यात न्यायचं झालं तर तिथं पैसे बी लागतात, त्याचं काय करायचं? संख्यानं मनातली शंका पोरासनी बोलून दाखवली. माझ्या दादाकडं मंडळाचं पैसे आहेत ती, त्यातलं थोडं दादाला सांगून मी घेतो, दुसरं पोरगं म्हणालं. आता संख्याची खात्री पटली. त्यानं शाळेची कापडं अंगावर चढवली. खड्ड्यातल्या पाण्यानं तोंड हातपाय खळाखळा धुतलं आणि तिघं शाळेत गेले. दरम्यानच्या काळात बाईंनी संख्याच्या वर्गात जाऊन पोरांकडनं त्याच्या घरची समधी माहिती काढली होती. संख्याला हरणीचा लागलेला लळा, हरणीबद्दलची तिची तळमळ वर्गातल्या पोरांच्याकडनं त्यांना कळाली. पाठीमागच्या बेंचवर एकट्या गप गप बसणाऱ्या आणि कुणाच्या अध्यात ना मध्यात नसणाऱ्या संख्याला त्यांना आपुलकी वाटायला लागले. शाळेच्या गेटवर पोरं दिसताच बाईंना बरं वाटलं. बाईंनी त्या दोन पोरांना शिक्षकांच्या खोलीत यायला सांगितलं. संख्या वर्गात गेला. त्याला नेहमी चिडवणारी, त्रास देणारी आडदांड पोरं आज गपगार बसली होती. आज पातूर संख्याला दिलेल्या त्रासाचा पश्चाताप त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्याने संख्याला आपल्या जवळ बसून घेतलं. संख्याला शाळेत घेऊन आलेल्या त्या जबाबदार पोरांना बाईंनी माहिती विचारली. त्या पोराने बी समधी बयाजवार माहिती त्यांना दिली. दारुडा बा, त्याच्या मोर हातपाय गाळलेली आई आणि निपचित पडलेली हरणी आणि त्यांच्या कात्रीत सापडलेल्या संख्याबद्दल बाईंचं मन गहिवरून आलं. पोरासनी त्यांनी वर्गात जायला सांगितलं आणि संख्याला बोलवून घेतलं.
ये संकेत, आत ये, घाबरू नकोस, बाईंनी धीर दिला. सकाळपासनं रडून रडून सुजलेलं डोळं बघून बाईंचं बी डोळं पाणावलं. त्याने आपला जेवणाचा डबा संख्याच्या हातात दिला आणि म्हणाल्या, घे थोडं खाऊन, जरा बरं वाटेल तुला. तू सकाळपासून काहीही खाल्लेलं नाहीस, माहीत आहे मला. तू हरणीची काहीही काळजी करू नकोस. आपण हरणीवर उपचार करूयात, पहिल्यासारखी बरी होईल ती. बाईंचं बोलणं ऐकून संख्या हमसून हमसून रडायला लागला. बाईने तिची समजूत काढली, त्याचं डोळं पुसलं, जबरदस्तीनेच थोडं खायला लावलं. आता कुठं संख्याच्या जीवात जीव आला. हे घे 200 रुपये हरणीच्या उपचारासाठी. शाळा सुटल्यावर तू स्वतः हरणीला दवाखान्यात घेऊन जा, लागले तर आणखीन पैसे देते, असं म्हणत बाईंनी पर्समधून काढलेल्या 100च्या 2 नोटा संख्याच्या खिशात घातल्या. हरणीच्या काळजीनं त्याला नको म्हणता आलं नाही. शाळा सुटली. संख्या घराकडं एकसारखा पळत सुटला. ढणाना पेटलेल्या चुलीवर बनानं संख्यासाठी चहा ठेवला होता. समद्या घरभर बा अजून लोळत होता. संख्यानं दिवळीत आपलं दप्तर ठेवलं आणि थेट गोट्यात गेला. हरणीच्या अंगावरनं आपला हात फिरवला, तसं अंग तिचं थरथरलं. डोळं उघडलं. उठ हरणे, आपणाला दवाखान्यात जायचं आहे, उठ लवकर. अरे एवढा चहा तरी घेऊन जा, सकाळ धरणं काय सुधी खाल्लं नाहीस. नाही आहे, पहिला दवाखाना मग चहा. संख्याचा निर्धार पक्का होता. अरे पर पैशाचं काय, पैसे कुठं आहे ते डॉक्टरला द्यायला, औषध घ्यायला? आहे, आमच्या बाईने दिल्या 200 रुपये. हरणीचं दाव सोडवत सोडवतच संख्या बोलला. तवर संख्याच्या वर्गातली पोरं आपापली दप्तरं आपल्या घरात टाकून संख्याच्या दारात जमली होती. पोरांचा कालवा ऐकून संख्याचा बा उठून बसला. काय रे पोरांनो, काय झालं एवढा कालवा करायला? का आलायसा इकडं? आम्ही हरणीला दवाखान्यात घेऊन जायला आलोय. संकेत, ए संकेत, आम्ही आलोय रे, आण हरणीला. पोरांनी संख्याला दारातनच हाक दिली. संख्याला दाव्याची गाय काय केला सुटना. अरे कुठला आलाय संख्या आणि कुठली आली हरणी? दवाखाना गेला खड्ड्यात, हरणी बी गेली खड्ड्यात. संख्याचा बाप बरायला लागला.
तो कसा हरणीला दवाखान्यात घेऊन जातोय ते बघतोच मी, असं म्हणत बा गोट्याकडे सरकायला लागला. संख्या घाबरला. पोरं बाहेरनंच ओरडत होती. बनाच्या कपाळावरच्या शिरा ताणल्या. तिची तळपायाची आग मस्तकाला गेली. चुलीतलं अर्धवट पेटलेलं लाकूड तिने घेतलं आणि संख्याच्या बाच्या अंगावर धावून गेली. दुसऱ्या हातानं गोट्याकडच्या भिंतीला संख्याच्या बाला तिनं दाबून धरला. गोट्याच्या दारातच बाला अडवला. जा संख्या, आता हरणीला घेऊन जा लवकर, कोण तुला इथं अडवते बघतीच म्या. बनाच्या डोळ्यात आता अंगार पेटला होता. संख्याच्या बाच्या नजरेला नजर तिने भिडवली. चुलीतल्या ठिणग्या उडत होत्या. कसा जातोय बघतोच म्या. संख्याचा बाप पुढे जायला धडपडायला लागला. तसं बनाच्या ताकदीमोरं त्याचं काय चाललं नाही. आये सुटना दावं, संख्या ओरडला. संख्या अरे सोडवतोच कशाला, काप ते दावं आणि घेऊन जा हरणीला. कोपऱ्यातलं खुरपं संख्यानं घेतलं आणि एका पेट्टातच त्यानं दावं कापलं. हरणीला सोडवली. पोरासनी बी आनंद झाला. संख्या, हरणी आणि पोरांनी आता दवाखान्याची वाट धरली.